नमस्कार, मी हनुमंत राजाराम नेवशे, राहणार मोरगाव. आत्ता कामानिमित्त मी इथे आलेलो आहे अ, पुण्यामध्ये. माझा मुलगा दहावी दहावीमध्ये शिकत असताना अ, त्याला पंच्याण्णव टक्के टॉपर्स अकॅडमी मुळेच मिळा मिळाले. त्यानंतर तो बारावी सायन्ससाठी अ, टॉपर्स अकॅडमीमध्येच अ, क्लासला होता. टॉपर्स अकॅडमी ही एक अ, अशी एक अ, संस्था आहे की जिथं म, राहुल सर आणि उमेश अ, सूर्यवंशी यांनी खूप मेहनत करून त्यांनी दैदिप्यमान यशाची जी मालिका चालू ठेवली. तर गुरु द्रोणाचार्य असा एखादा पुरस्कार असेल तर ते राहुल सरांना आणि अ, आपल्या उमेश सरांना द्यावा आणि अशी ही अ, संस्था उत्तरोत्तर प्रगती करत आहे. म, एकदम शैक्षणिक क्षेत्रातले हिरे घडवायचे काम ती करत आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. माझ्या मुलाला आणि इतर अ, असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो.